म्हणजे मी पलटाचंय नाही, जाऊचा ठरला तर मी जातले.
ठरलं ना आता तू काय सांगलं जाऊया म्हणा.
पण तुका येवचा असला तर फोडणीचा लोणचा करून द्यावचा लागताला.
म्हणजे मन येवकच आहे तुका रात्री. मग नाही की नाही.
ठरला. चल.
सुरू कर तू, चल. उगाच त्याच्या काय करू नको.
ये.
जास्त भाव खाणाऱ्याचे पाय धरतात.
आई शपथ.
आई काय बोललं सांगू घ्या. हो.
जास्त भाव खाणाऱ्याचे पाय धरता का म्हणे.
या 3 दिवसात मात्र हे वाक्य ऐका येऊ ना.
कसे काय मंडळी, welcome back to our new blog. मंडळी, सगळ्यांका आतुरता होती ती आंगणेवाडीची जत्रा फायनली उद्या असा, म्हणजे ज्या दिवशी तुम्ही ब्लॉग बघताय तर प्रत्येकाक उत्सुकता असता आणि जत्रा बाकीच्या सगळे जत्रा झाले काय त्याच्यानंतर येता काय. तर कोण कोण जत्रेक येताला कमेंट करून नक्की सांगा. आणि आम्ही बघूया कधी जातलो. <laughs> उद्या जातो म्हणजे ज्या दिवशी बघताय का त्याच्या दुसऱ्या दिवशी, पण आम्ही जातो ह्या नक्की फिक्स असा दरवर्षी. तर आता आईर बघूया, आई काय म्हणतात त्याच्यावरती अवलंबून असा जावचा की नाही ता. आणि आई हैसर कसली पिशी तयारी करता.
पिशवीची वर्षाची चैन इली आहे.
आईच्या किमती परशीची चैन इलेली असा, जी की आई स्वतःच घराकडे करता. आणि आईक आता देवच्या शिलाई मशीन घेऊन मग आई बनतली आमची टेलर.
हा. टेलर. हा, सगळ्याच शिलाई मशीन घेऊन दे.
होय ना?
हम्म.
चुकलात का तुका शिलाई मशीनच घेऊन देऊ होय होते.
हो, घरात हा.
कोण?
पिशवी.
कसली?
फ्रीज मध्ये बघ.
तुझ्यात नाही भेटत.
कशी नाही.
दिव्या काहीतरी स्वतः, दिव्या काय स्वतः आई?
चैन आहे ना, वाईट लहान झाली आहे वाटतं.
दिव्या काय स्वतः आई?
हे बघ, यांना लहान झाली.
काय गे दिव्या ताई काय स्वतः?
आंब्याची तोरा.
<laughs> मंडळी, आंब्याची तोरा यावर्षी खालात काय नाही. पहिली आम्ही आता त्या दिवशी खालो पहिली, आणि आज आमच्या घरात परत आणलेली. आणि आमच्याकडे सध्या याचो रेट काय हा, तो पण तुमका सांगतोय. आई, याचो रेट काय हा? किती गावली?
सांगते, चिंच आणले.
हो भाई, हे बघा, आजचं सगळं आंबट आंबट दिसतंय. हे चिंच, त्याच्यानंतर एक मोठा कसा तरी प्रकारचा लिंबू असा.
दिवे काही धुवून दे.
जाकी संत्री सारखे दिसता पण हे लिंबू हा. आणि फायनली ही
50 रुपयाचे चार दिले ना.
50 रुपयाची चार.
एक आवळ फ्री, दोन आवळे.
आवळे फ्री.
दोन. एक म्हटलं आवळ द्या एक तरी, दोन दिले नाही.
माणूस केंदीने दिलेली जरा.
चिंच.
खेच्यात घालू.
अशी घडली दिसली तिचं. कधीतरी गावताना.
चिंचेचे गोळे. हे बघा.
25 रुपयाचे दोन.
25क दोन.
आंबट कमी आहे, जास्त नाही तशी. मीठ नाही.
कमी आहे आंबट, मीठ नाही, मीठ नाहीच.
मीठ लागलं नाही.
येस.
लावू आहे.
थोड्याच दिवसानंतर आमच्या इकडे जो आंबो असा त्याका पण आंबे लागतले, मग काय विषय नाही. मग आम्ही मस्त गेल्या वर्षी सारखे भरपूर लोणचा करतलो. आणि बाकीचं जाऊन दे, तुम्ही या वर्षीचा पहिला तोर खालात काय नाही आपण कमेंट करून सांगा.
आणि आज बाबू भाई तुमका दिसतला ब्लॉगमध्ये, कारण बाबूनाच मनार घेतलेला. सगळ्यांचे कमेंट असतात बाबू ब्लॉगमध्ये घ्यावा, तर बाबू आज लोणचा बनवून दाखवतो तुला आंब्याचा. बाबू होय बा? होय तरी मग, कारण दिव्या काय ऐकाक तयार नाही. दिव्या
बाबूच्या हातचा खाऊया.
दरडे मग तुझ्या डिशला नाव असतं मा. आज बघूया.
आज बाबू हो, आज माझ्या माझ्या जेवणाक नाव ठेवता आज तो करता. चल उठ बाबू, चल उठ. हे बघ सगळं आणून ठेवलंय तुका.
तुका येवचा अंगणवाडीक दिव्या?
तू काय सांगला आधी? उद्या रात्री जाऊया म्हणा.
तुका येवचा
तू सांगलं रात्री जाऊया म्हणा.
तुका येवचा?
हो.
येतले तर घेऊन जातले.
उद्या रात्री.
आई नाही का उद्या रात्री? तुका येऊ गावचा नाही पण आई नाही म्हणता.
तू नाही जायचं? मी दादा बरोबर जा.
चल जाऊया बाबू, जाऊया उद्या रात्री.
अरे वा. उद्या रात्री. तू नंतर पलटतलं माका माहिती हो?
मी पलटाच येत नाही तर म्हणजे मी पलटाच नाही, जाऊचा ठरला तर मी जातले.
मग ये ना रात्री. ठरलं ना आता तू काय सांगलं जाऊया म्हणा.
पण तुका येवचा असला तर फोडणीचा लोणचा करून द्यावचा लागताला.
म्हणजे मन येवकच आहे तुका रात्री. मग नाही की नाही असं कसं आहे पलटतलं आई.
ठरला. पण मंडळी माझा जर जाऊचा ठरला तर मी एका नेवचा सांगतोय.
मग त्याच्यावर लोणचं माझा केलं जे मेहनत वाया ना.
पण ठरला तर नेतलं.
ठरलं तर.
मग ठरला तर लोणचा ठरला तर लोणचा येतलच काय करू.
नाही ठरलं तर. बरोबर आता कसं बोललं.
आई ती आत दिसत.
म्हणजे बाई नेवचं नाही तो.
या माझा काय जाणार नाही तर मी बघ.
तुका दिसणार नाही आई.
मी तू खडे रात्री आता तिथं लावतो.
हा?
दुसरी घेऊन जा ना.
या ठे येता पुढं हात दी. बाबू चल
सुरू कर तू, चल उगाच त्याच्या भ्या करू नको.
ये.
हो.
जास्त भाव खाणाऱ्याचे पाय धरतात.
आई शपथ,
आई काय बोललं सांगू घ्या. हो
जास्त भाव खाणाऱ्याचे पाय धरता का म्हणे.
या 3 दिवसात मात्र हे वाक्य असं ऐका येऊ ना.
बदल दिए जज्बात, जज्बात बदल दिए.
बघ तरी. हो?
Omkar Omkar ह्या वाईज ओढू वय आता.
हा
गीता हाताखाली लागत
मी असं धरते ते पाठी खेच बघूया.
तू या ठेव पप्पांकडे दी, या पप्पाच करूक शकतात.
आई लावून आणू कवी कुठं ना.
ही लागतली मी तुका सांगतोय ती या जरा
हा खेच खेच खेच.
तशी नाही नाही गे आई.
पप्पा बोलाय
पप्पा नाही होते, पप्पा बारक्याक घेऊन बसले तुमची लोक
धर.
कुडा हातात लावून जाऊया.
पप्पा आत थोडे बारके खेळवतात. बाबू चल.
ऐकणार नाही तो अजिबात.
बारको पाहिजे
बाबू आता रेसिपी बनवचा विचार करता सगळे जे काय आता हे. बाबू भाई ऑन फायर.
नीट बघ.
कसे असतात?
मस्त तुका जमात तसा बस.
मांडी घालून बस.
हा शाबास.
ए तसंच बसता लागतं ना पाया.
सुरी देतात.
मोडली.
नाही.
सोनू वरती बस.
एका साईडने बस.
वरती बस.
वाटतं दिव्यात जायत.
आता तू आई मग आईन काय सांगल्यान, अजिबात पाय धरायचे नाही. तो बघ.
हा, बस. नाहीतर पाय उलटो करेल.
अरे बाबू, लाल भांडा घे.
अगे ऐक सरी द्या का?
ए, लाल भांडा घे.
काम स्टार्ट झालेला आहे बाबूचा आणि गायडन्स आईचो आज.
आता पहिला गोल का, आता तसं उभ्याक दोन कर. हा, इथे. आणि आता बी काढून घे, बी काढून घे. द्यायचे का काढून?
आंब्याचं लोणचा करून दोन ट्रेनर.
दोन भाग कर, दोन दोन भाग कर मा इझी.
ते पहिली काढल्या.
बॅटल.
तो त्या आंब्याबरोबर पुढे जाता.
त्याका आता जेवण करूक शिकयतलय कित्याक
घराकडे स्टाईल बरोबर.
लोकांच्या कमेंट आई बोलाक देना नाही त्याका. आता मी जेवण करूक डायरेक्ट शिकयतलय.
दुसऱ्या जेवणाक नाव ठेवतात नाही म्हणा. तो बघ ऐकलं.
सगळं कापताय, काप काप.
हो हो, सगळं.
बरेच वाटतंय.
तिचे बारीक कर अजून.
आई आई, आता तू चुकीचा करतोस.
लहानसं तुकडो घेत.
ते तर लहान.
काम चालतात, आई हात सफाई करतो प्रयत्न करतो.
बघूया ते काय झाड चालूच आता.
काय आहे, कोणाक सांगतो आमका?
मस्त कर ना.
कवळे दिसतात त्या झाड साली.
झाड झाली जेवणात.
अरे बाबले, तू सरळ दिला आंबोडे का?
मनात घेतलं त्यांना.
अरे हा बाबले, काय शेप बनवूया आम्ही आई.
अरे वर बघ.
वाटत ना.
बाबले, ती आमकाच करून करून एक एक दी मस्त. उद्या चाय कर.
चाय तो करता.
करून करून कंटाळा.
उद्या चाय करून दे मस्त.
हॉटेल मॅनेजमेंट दादान केलं ना आणि ट्रेन एका करता. करू कशी भाऊ?
मग काय?
तर असं एकट्याक रावाचा येईल.
आता एक एक तास आईच्या हाताखाली.
आईच्या हाताखालीच शिकतलो तो, नाही तसं शिकायला शकणार नाही. आजपर्यंत शिकलो, आता आईनच शिकवला ना.
गेम खेळायला शिकवू नाही.
फादरांनी शिकवले ना पहिल्यांदा.
गेम खेळाक पप्पाने शिकवलं बाबल्या.
कॅन्डी क्रश, कॅन्डी क्रश नाही काय खेळता तो?
आईन कॅन्डी क्रश शिकवलं.
पप्पा नाही गेम खेळणं.
आता म्हणजे याच्यात मीठ मसाला घालूचो आपण मस्त पैकी.
बारीक करती.
आणि किती भारी.
बघू शकताय.
दोन भाग करू होतं.
मस्तच दिसता कसला बघा.
लांबडच राहा.
नको.
लांबडच राहा.
साप कसला दिसता बघ.
थोडे बारीक कर, बारीक करू नये आमका.
दोन भाग कर तिचे.
तुका काय वाटता?
आकाशात
आई तसं काय बघितलं रात्री
मग आता त्याका प्लेट आण.
आचारी कोणा?
त्याच्यातच करू सांगे होतले.
आचारी कोणा?
आकाशात.
माका खाऊ गावचं.
नाही तर तुका करू काय?
तू अर्धे अर्धे खा.
कसं आई अर्धा अर्धा खावचा?
त्याचे वांदे झाले.
दिव्याच्या तारेमुळे खाऊक जमना ना दिव्या.
माझा खाऊक मिळणार नाही.
भांडा हाडता जा, मागीर पटापट जातलं. ह्याच्या सोदीत सोदीत राहावं.
जा दिव्या, दिव्या जा जा गो दिव्या दिव्या.
तो बघ बाबू हुशारा करता.
नको नको ता नको ता नको.
बाबू तसेच फक्त दोन कर आतमध्ये.
हा.
ना. काय बघूया. फायनली मंडळी बाबून केलेला लोणचा आपला रेडी झालेला असा दिसता, बघू शकताय. जबरदस्त. आपण मस्त टेस्ट करूया. ताकी कच्चा मी करता करता एक खाल्लेलं आहे. मसाल्यातली आंब्याची फोड पहिली तुमका. ओके, जेव्हा खाऊन बघूया. जबरदस्त. आई. खतरनाक म्हणजे तोंडात पाणी सुटल्याशिवाय तुमच्या रवाचाच नाही 100%. आणि दरवर्षी ह्याची सुद्धा आतुरतेने लोक वाट बघत असतले की कधी लोणचं आमका पहिल्या आंब्यात म्हणजे पहिल्या तोरांचा खाऊक मिळता. काय कोवळी तर शाळेत असताना झाडा बिडावरची येता येता खाऊची काय आहे.
आता तोराची चटणी. गोलम्याची चटणी वाटू आंब्याच्या तोराची.
बरोबर एक रेसिपी सुद्धा करूया आपण मस्त. आणि आता ज्यांनी केल्यान त्याका सुद्धा टेस्ट करू सांगूया. खाऊ भाई तर. कसा?
भारी आहे.
नक्की वर तरी बघ, सरळ बघ ना, वरती बघ. हा सांग बरा.
भारी आहे.
केल्या.
दिव्या पालो तुला
मी नंतर खाते.
ये आता मी त्या
तसं खाऊकच गावचा ना.
खाऊन दाखव बघूया तारे.
नको.
बारको तुकडो घे हो, घे हातात माझ्या.
तो पण मागा बारीक करून गाव गोया.
घे गो.
अरे नाही
ह्यो बारको घे याच्यातलो.
आई असता.
डिसएडव्हान्टेज तारेचे. ओके, टेस्ट मस्त ना आई?
बरं.
आता मी काय म्हणतोय, आपण जेवूया.
जेवूया आता 9:30.
येस.
चला.
चला तर मंडळी, लोणचा खाऊ घ्यावा आणि जत्रेचा बघूया कधी जातो, पहिल्या दिवशी की दुसऱ्या दिवशी, पण जातलो फिक्स असा. तसे दरवर्षी जातोच. आणि कोण कोण भेटतात बघूया, मजा येतली. दरवर्षी गेल्यानंतर भेटतात आपले सबस्क्रायबर, फॉलोअर्स, तर खूप मस्त वाटतं.
बाकी आता मस्त जेव घ्यावा, 9:30चो टाइम झालेलो असा. आणि आज झाला जेवण नाही?
हो.
मग जेवूया आज.
हो, जाऊया.
भाऊ, तुका भूक लागली होय ना? पप्पा गावात दी. पप्पा, पप्पा, चला. होय, पप्पा शॉक होता, इतके लवकर झाला कसा 9:30.
बारको आता त्याच्यात.
चला.
चला.
जेवण करूया. अंगणवाडी घेऊन सांग सगळ्यांका.
सगळे इल्लेलेच असतले, सांगाकच नको हा.
तर आता जेव घ्यावा. जेवा.
चला.
Bye bye. जेवण करू जातो.
Good night.